हे बघ, हे बघ, हे बघ, ही बघ, ही परिस्थिती, ही खरी परिस्थिती.
गरमी बघा आमची किती आता.
अचानक बाहेर आलो आणि बघतो तर पाणी पडतंय आमच्या इकडं. बघा, पाणी पडते, पाणी पाणी पडते आसवळी. तर चला आता जाऊया. Good night.
आता बघ काय मच्छी भेटते.
मम्मी, संध्याकाळपर्यंत बघ काय मच्छी बिच्छी भेटते का. <laughs> यू फुग्यांच्या घालतो एकटीच. <laughs> यू फुग्यांच्या घालतो एकटीच. इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. ए ए ए, एकटीच घालतं फुगं करून दिल्यांना. आमच्या घरात लहान पोरगी आली एक, एकटीच फुग्यांच्या घालतो. पप्पा इकडे जेवायला बसले ना, आशू इकडे बसले नाही, फुग्यांच्या घालता लहान पोरगी. तो पोरला कसं वाटतंय आशू? जाताना सगळं नेश निकाला.
लहानपणी एन्जॉय नाही केलं ना, आता एन्जॉय.
कशी बसली? तुझा एक फोटो काढू. बस ना, बस, बसून राहा. कशी बसलेलीस तुम्ही डोकर? हा, कशी बसलेली बघू. हा.
अरे फोटो काढते ना बोललास तू.
नीट बघ इकडं. हा, थांब. हा, अरे हसते बघ कसली. थांब, फोटो काढतो बघ तुझा मी. हा, काढला.
टेक्शीला पडलेला आता तू इकडे नको. ए, आली का निघा निघाला का फुगई आई बघ निघाला नाही इकडं.
हो, चाल. आणि चैत्राली इकडं अशी सोयी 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 सोयी. काय बे, काय लग तुला चांगला उशी नको ना डोक्याखाली. चाल तिकडं.
आता बघ काय मच्छी भेटते.
मम्मी, संध्याकाळपर्यंत बघ काय मच्छी बिच्छी भेटते का. हा. चलो तो टाटा, हम अंग अंग धुते हैं अभी, बाद में मिलते हैं. केला बोल चालू काय?
अंगला गोंगला.
आंगळो वांगला वांगला वांगला. हं? हं?
स्वतः मम्मी.
शेंडोरे टोप जेवण नाही येणार हो.
सुरमई घेऊन.
य आणि मनोज भाऊ तिघ जण आहेत. किती वाजता संध्याकाळी म्हणजे?
संध्याकाळी म्हणजे आता मी जाईन सगळा गाडीम भरून, टोप बीप सगळा गाडीम भरून ठेवीन.
मम्मी मी तांदूळ पण दिलं.
सागरला जायचं आहे गाडी घेऊन चौकला, मग गाडी घेऊन जाईल आम्ही स्कूटी घेऊन. तवसर विघ्न्या विघ्न्या यांच्याकडे कुठं तरी लोलू.
लिवायसला जा ना, लिवायसला बघा जा काय.
लिवायसला पाठवा सांग मम्मीला पैसे, मग 10,000, मग जातो मी लिवायसला. मम्मी, ऐ शेंडुरी, 10,000 भेजो, 10,000. ओ कपड़ा लेने के लिए जाने का है, शूज पे मैचिंग शूज लाए, चप्पल लाए, उस पे कपड़ा कौन लाएगा?
शूज व मॅचिंग कपड.
अरे भाई, शूज लाया, कपड़ा कौन लाएगा फिर? शूज लाया, चप्पल लाया, उस पे मैचिंग कपड़ा नहीं रे बाबा, साला गंडाते मेरे को. 10,000 बिचो, 10,000 बिचो, 10,000.
बिचो अ बिचो.
10,000 बिचो.
अय पीठ 1 किलो, अर्धा किलोच पाठवू ना.
अर्धा किलो पीठ.
याचा पीठ सांगितलंय तुला, पाहिजे होता ना इटल्यांचा.
200 रुपये ग्रॅम आहे पीठ.
30 रुपया, ए 30 रुपयाचा अर्धा किलो.
<laughs>
आणि इकडे आहे ना, आता मी घेतला जेवायला सुरमई. अरे देवा.
पिशवीच पडले, पिशवीच पडले.
आणि इकडे आता मी जेवून घेते गरम गरम भात. फॅन बंद करा हो, फॅन बंद करा. आणि सुरमई. तर चलो.
गुड आफ्टरनून सर्वांना. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये. तर डेली चालू करायचा विचार चालले. चैत्राली झोपली, जेवण वगैरे केला तर नाहीच, दाखवला फक्त. <laughs> नाही यू ख्याकटा चालू झाली ती नुसती. <laughs> तर आम्ही सगळं सामान वगैरे भरला, टोप द्यायचा आम्हाला सोनारीला. तर पहिले आता आम्ही चाललो पनवेलला. पनवेलला जी आमची काही कामं आहेत ती करून सागरला गाडी द्यायची. गाडी दिल्यानंतर आम्हाला जायचं आहे नेऱ्याला, नाही सुकापूर बोला ना तो, सुकापूर येणार आहेत ती विघ्न्यासा.
सुखापूर.
मग आम्ही जरा 2-3 घंटे कुठेतरी गेरी मारू, आमची कामं इमा झाल्यावली. त्यानंतर बघू काय करायचं ते. कारण का आफ्टरनून झाली, सकाळी जाऊन आलो तसं आम्ही दुसरी सगळी कामं करून डबल चाललो.
डबल चालले
तर चला आता जाऊया.
Good night.
Good night.
Good night.
एक गुड नाईट आमच्या बरोबर ना कामावर गेले वाटतं आज. कुठे होतो? कामावर गेले, कामावर गेला परेश, कामावर गेले.
काम त्यांचे घरी जेवण तर कम्प्लीट नाही.
आता चाललो, संध्याकाळी सोनारला जायचं अजून आम्हाला. तर बघत राहा तुम्ही, काही ना काहीतरी उखाला पकाला करूच आम्ही, काहीतरी जुगाड लावणार आज. आणि अनिकेतना आम्ही सगळे आता भेटलो. तर बघली तर आता नवीनच एक 1000 सीसीची बाईक घेतली अनिकेत भाऊने आपल्या. बघू रे, दाखव रे जरा गाडी. ही बघा, नवीन घेतली.
ही बघ.
किती किती हजार सीसीची आहे?
बाईक बघ, इथं बघ ना.
ए 650 आहे बाई, 6500 सीसीची गाडी आणले.
6500 सीसी नुसतं नाही. चालला चालला.
बाबा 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 बाबा.
ये बघ.
कोण का गाडी काय गाडीवाला आया घर से कचरा निकाल.
जे पेट्रोल घेत होतो.
गरमी बघा आमची किती आहे आता. मालक पेपर दाखव रे गाडीचा पेपर,
नवीन
कोण घेतो जवळचं स्कूटी?
गाडीचा पेपर बघा, यो बघा.
स्कूटी कोण घेतो का? मग का
त्याला बोललो हप्ता भर तू, 5,000 ठेवतो, 3,000 तू भर, 2,000 मी भरतो. डाऊन पेमेंट 1,000 करतो.
मग काय आला ये बघा,
नाही बोललो. भर बोललो.
चल
हे बघ, हे बघ, हे बघ, ही बघ ही परिस्थिती, ही खरी परिस्थिती.
ये बघा नवीन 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 थांबला थांबला गडी.
सायकल के जमली ना, कडकडीत गाडी घेतली बाई.
यो मालक आहे बघ बघ.
जाऊ दे घरा येऊन.
चल दे नाही का चालवेल.
आम्ही आता आहे ना नवीन निंजा 650ची आहे ना डिलिव्हरी घेतली. त्यानंतर आम्ही पार्टी म्हणून ज्यूस प्यायला चालल्या दोघं पण. न ते दोघं जण ए तिकडे काय हा ज्यूस प्यायला चालले होता आम्ही. बघू आता ज्यूसला. ए पार्टी के ज्यूसची पार्टी देता के झाले हो? हा ज्यूसची पार्टी भेटणार आहे आम्हाला.
गाडी मोठी आहे म्हणून
आज असाच असाच फिरायचा. आणि आम्ही आहे ना आता ज्यूस प्यायला आलतो, पण ड्रायफ्रूट मागवला इथं काहीतरी अनिकेत भाईने. काय मागवलं रे बाबा यो?
मस्त आणि ड्रायफ्रूट.
मस्तानी गे, तुला मस्तानीच बरी पटत
सवय
हो का? कसला असला बघ नक्की सह कोणला आहे?
मस्त पाक प्रेमी हो.
आम्ही खातोय बाबा, मी खातोय. आणि आम्ही आता आहे ना डायरेक्ट जेवायला आलो. सगळे आता घसारली, डायरेक्ट घसारल्यान, नो डाऊट. यो वारून घेतले का काय कामन करून घेतले आम्हाला समज नाही. घरगुती जेवणाची चव बेजासंग जेवण वगैरे घेतं. त्यानंतर आम्ही जाऊ. अजून आम्हाला दोन काम आहेत. एक छोटासा स्पीकर बघा, 8-9. आणि आम्ही आता इथे येऊन आहे ना वडार लेकला थांबल्यावर. आणि आमची नवीन खरेदी बघा, नवीन घेतला हा.
हॅलो हॅलो, नवीन खरेदी. हॅलो,
नवीन नवीन स्पीकर घेतला आम्ही सहज असाच. आवाजी बा, आवाजी बा.
ट्रेनचा आवाज कसा रे आणखी ट्रेनचा?
<laughs> ट्रेनचा आवाज. सागर येतो तिकडून. आता आम्हाला जायचं अजून उरणला. आणि जस्ट आता मी आहे ना सोनारला पोचलो आणि सगळा सामान विमान उतरला. चाऊल हे बरोबर आहेत का सगळा? खाली पिशवी, लाल पिशवी, सगळा उतरला. आता काय द्यायचा तो द्या पटकन, मी पण निघतो. तो काय
जो लेके जाने का सब पार्सल खाने को लिए.
मग आता अंदाज होत येऊन व्हायचे माझं कालवण आहे आणि वर्षी टेबल द्यावं तर थांब जरा.
टेबल, हा हा टेबल.
टेबल दोन देस वर्षा.
सामान बाकी आहे.
दोन देस.
एवढा सामान घेतले, अजून सामान बाकी आहे.
दे माझ्याकडे. चपाती खाता पोला पोला.
आणि आता आहे ना सागरने आम्हाला सोडला, आम्ही स्कूटी घेतली ना घरी चाललो. सामान सामान पुरे बिरं घेऊन निघलो, टेबल बिबल घेऊन घरी निघले. आता आम्ही फक्त चैत्रालीला खायला घ्यायचं आहे, तो घेऊन मग डायरेक्ट घरी. चैत्रालीला पाणीपुरी घेतली इथून बालाजी स्वीट जवळची, हिरानंदनीला आम्हाला भेटली नाही ना रे. आणि निघलो आता आम्ही घरी जायला टेबल बिबल घेऊन.
आणि मला आहे ना पाणीपुरी पाहिजे होती, तर यांना मी सांगितलेली, तर यात ना पाणीपुरी घेऊन आलो मला हिरानंदनीशी. तर ते आता मी घेते खाऊन. तर चलो मस्तपैकी.
मी आता आहे ना घरी पोचलो. घरी पोचल्यानंतर मम्मीने म्हणा दिलं जेवायला, डायरेक्ट जेवायलाच बसल्या.
चिको.
Chicken chicken. अचानक बाहेर आलो आणि बघतो तर पाणी पडतंय आमच्या इकडं. बघा पाणी पडते, पाणी पाणी पडते आसवळी.
सिरियसली पाणी म्हणजे मग
सिरियसली नाही रे, डोळ्यांनी बघ. थांबा इकडे बघ, तुझी झोप उडवतो बघ.
झोपलो होतो मी.
पाणी पडते इकडे, नीट बघा पाणी पडतोय.
पाणीला मारतात.
तुमच्या इकडे कोणला पडतंय? पडतंय बघ, पाणी पडतंय आमच्या इकडं.
आमच्या खुतालीला पाणी पडतं.
तुमच्या इकडं पडतंय थोबारे काय कशा पाणी पाणी.
बंद बंद कर. वहिनी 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 पाच करतात.
काय पुण्याचा पाणी आहे, पुण्याचा पाणी. पँगविन.